कोल्हापूर येथील महानगरपालिका मुलींची शाळा क्रमांक 6, लाईन बाजार, कोल्हापूर येथील मुलींची शाळा क्रमांक 6 मधील मुलींना शुद्ध पाणी मिळावे म्हणून शाळेला वॉटर प्युरिफायर देण्यात आला. हे वॉटर प्युरिफायर महानगरपालिका शाळा क्रमांक 6 चे माजी विद्यार्थी यांनी मिळून या शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांना प्रदान केला व झेंडावंदन मुख्याध्यापक विजयकुमार माळी यांनी केले. उपस्थित मंगेश शेळके, राजश्री कोळी, मीना लाड, प्रमुख पाहुणे समाधान हेगडकर, अमित कुमार मालवे, लोकसेवा न्यूज चॅनलचे संपादक सागर कांबळे, स्मिता जाधव, ज्योती गावडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.